नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले स्वागत आहे GK Point या यूट्यूब चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आज जे आपण प्रश्न घेणार आहोत ते अत्यंत महत्त्वाचे आहेत, जे की बी एम सीची जी लिपिक पदाची जाहिरात आलेली आहे त्या परीक्षेसाठी आणि पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयुक्त असणार आहेत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर ठाणे प्रश्न पहिला, मुंबई ते ठाणे दरम्यान पहिली रेल्वे कधी धावली? ऑप्शन क्रमांक एक अठराशे त्रेचाळीस, ऑप्शन क्रमांक दोन अठराशे एकोणपन्नास, ऑप्शन क्रमांक तीन अठराशे त्रेपन्न, ऑप्शन क्रमांक चार अठराशे त्रेसष्ट. तर या प्रश्नाचं बरोबर आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन अठराशे त्रेपन्न. किती किलोमीटर धावली ते पण लक्षात ठेवा, चौतीस किलोमीटर धावली. प्रश्न दुसरा, ग्रँट मेडिकल कॉलेज कोणत्या शहरात आहे? ऑप्शन क्रमांक एक नागपूर, ऑप्शन क्रमांक दोन पुणे, ऑप्शन क्रमांक तीन मुंबई, ऑप्शन क्रमांक चार कोल्हापूर. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मुंबई. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिली सूतगिरणी कोठे स्थापन करण्यात आली? भारतातील पहिली सूतगिरणी कोठे स्थापन करण्यात आली? ऑप्शन क्रमांक एक मुंबई, ऑप्शन क्रमांक दोन कोलकाता, ऑप्शन क्रमांक तीन दिल्ली, ऑप्शन क्रमांक चार चेन्नई. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक मुंबई. ही कधी स्थापन झाली ते पण तसं पण येऊ शकते तुम्हाला, त्यासाठी लक्षात ठेवा सात जुलै अठराशे चोपन्न. कोणी स्थापन केली? कावसजी नानाभाई दावर यांनी स्थापन केली. आणि त्या, त्या सुतगिरणीचं नाव काय होतं हे पण लक्षात ठेवा. त्या, त्या सुतगिरणीचं नाव होतं Bombay spinning and weaving mill, हे पण तुम्हाला विचारू शकतात, त्यासाठी ते पण लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चार, मुंबई पोर्ट ट्रस्टची स्थापना कधी झाली होती? मुंबई पोर्ट ट्रस्टची स्थापना कधी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक एक सतराशे नव्वद, ऑप्शन क्रमांक दोन अठराशे तेरा, ऑप्शन क्रमांक तीन अठराशे सत्तर, ऑप्शन क्रमांक चार अठराशे नव्वद. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अठराशे सत्तर, ऑप्शन क्रमांक तीन. पुढील क्वेश्चन, बृहन्मुंबई महानगरपालिकेची स्थापना कधी झाली? ऑप्शन क्रमांक एक अठराशे साठ, ऑप्शन क्रमांक दोन अठराशे ब्याऐंशी, ऑप्शन क्रमांक तीन अठराशे चौऱ्याऐंशी, ऑप्शन क्रमांक चार अठराशे पंच्याऐंशी. तर कधी झाली असेल? अठराशे ब्याऐंशी, ऑप्शन क्रमांक दोन. आणि नगरपालिकेची मुंबई नगरपालिका याची स्थापना कधी झाली होती? तर अठराशे पासष्ट. हे पण लक्षात. पुढील क्वेश्चन, वीरमाता जिजाबाई टेक्नॉलॉजिकल इन्स्टिट्यूटची स्थापना कोठे करण्यात आली होती? ऑप्शन क्रमांक एक पुणे, ऑप्शन क्रमांक दोन कोल्हापूर, ऑप्शन क्रमांक तीन नागपूर, ऑप्शन क्रमांक चार मुंबई. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार मुंबई. पुढील क्वेश्चन, आशिया खंडातील पहिले वाणिज्य महाविद्यालय कोठे आहे? काय प्रश्न, आशिया खंडातील पहिले वाणिज्य महाविद्यालय कोठे आहे? ऑप्शन क्रमांक एक मुंबई, ऑप्शन क्रमांक दोन रायगड, ऑप्शन क्रमांक तीन पुणे, ऑप्शन क्रमांक चार सोलापूर. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक मुंबई. पुढील प्रश्न, आशिया खंडातील पहिल्या वाणिज्य महाविद्यालयाचे नाव काय आहे? काय प्रश्न, आशिया खंडातील पहिल्या वाणिज्य महाविद्यालयाचे नाव काय आहे? ऑप्शन क्रमांक एक दादाभाई नौरोजी महाविद्यालय, ऑप्शन क्रमांक दोन सिडनेहॅम कॉलेज, ऑप्शन क्रमांक तीन Mount Stuart Elphinstone college, option क्रमांक चार माल्कम कॉलेज. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन सिडनेहॅम कॉलेज. पुढील प्रश्न, किंग एडवर्ड मेमोरियल हॉस्पिटल कोठे आहे? किंग एडवर्ड मेमोरियल हॉस्पिटल कोठे आहे? ऑप्शन क्रमांक एक ठाणे, ऑप्शन क्रमांक दोन नाशिक, ऑप्शन क्रमांक तीन मुंबई, ऑप्शन क्रमांक चार पुणे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मुंबई. पुढील प्रश्न, मुंबई क्रिकेट असोसिएशनची स्थापना केव्हा झाली आहे? ऑप्शन क्रमांक एक अठराशे नव्वद, ऑप्शन क्रमांक दोन नऊ एकोणीसशे, ऑप ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे तीस, ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे सत्तेचाळीस. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे एकोणीसशे तीस. पुढील प्रश्न, I I T मुंबईची स्थापना कधी झाली? ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे अठ्ठावन्न, ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे पासष्ट, ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे ब्याऐंशी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे अठ्ठावन्न. पुढील प्रश्न, महाराष्ट्र या मराठी भाषिक राज्याची राजधानी मुंबई कधी बनली? काय प्रश्न, महाराष्ट्र या मराठी भाषिक राज्याची राजधानी मुंबई कधी बनली? ऑप्शन क्रमांक एक एकोणीसशे सत्तेचाळीस, ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे अठ्ठावन्न, ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे साठ, ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे छप्पन. तर तुम्हाला तर माहीतच आहे महाराष्ट्र कधी स्वातंत्र्य झाला, एक मे एकोणीसशे साठला. तर मराठी भाषिक राज्याची स्थापना कधी झाली असेल मुंबईची? एकोणीसशे साठला. पुढील प्रश्न, भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर कोठे आहे?
भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर कोठे आहे? ऑप्शन क्रमांक एक पुणे, ऑप्शन क्रमांक दोन नागपूर, ऑप्शन क्रमांक तीन मुंबई, ऑप्शन क्रमांक चार ठाणे. तर कुठे आहे Bhabha atomic research centre? Mumbai. यालाच काय म्हणतात? बी ए आर सी. पुढील प्रश्न, मुंबईचे दोन मुख्य विभाग कोणते आहेत? काय विचारले? मुंबईचे दोन मुख्य विभाग कोणते आहेत? ऑप्शन क्रमांक एक मुंबई शहर व ठाणे, ऑप्शन क्रमांक दोन मुंबई शहर व मुंबई उपनगर, ऑप्शन क्रमांक तीन मुंबई उपनगर व ठाणे, ऑप्शन क्रमांक चार ठाणे व पुणे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन मुंबई शहर व मुंबई उपनगर. पुढील प्रश्न, मुंबईचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? काय विचारले? मुंबईचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? ऑप्शन क्रमांक एक सहाशे तीन पॉईंट चार चौरस किलोमीटर, ऑप्शन क्रमांक दोन पाचशे नव्वद चौरस किलोमीटर, ऑप्शन क्रमांक तीन सहाशे सत्याहत्तर पॉईंट पाच चौरस किलोमीटर, ऑप्शन क्रमांक चार एकशे सदोतीस पॉईंट दोन चौरस किलोमीटर. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक सहाशे तीन पॉईंट चार चौरस किलोमीटर. पुढील प्रश्न, मुंबई बृहमुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ किती आहे? मु काय विचारले? बृहमुंबई महानगरपालिकेचे क्षेत्रफळ किती आहे? ऑप्शन क्रमांक एक तीनशे सत्तर चौरस किलोमीटर, ऑप्शन क्रमांक दोन दोनशे सदोतीस पॉईंट सात एक चौरस किलोमीटर, ऑप्शन क्रमांक तीन तीनशे पन्नास चौरस किलोमीटर, ऑप्शन क्रमांक चार चारशे सदोतीस पॉईंट सात एक चौरस किलोमीटर. तर या प्र पुढील कोणत्या नदीच्या मुखाशी मुंबई शहर वसलेले आहे किंवा मु मुंबई शहर हे कोणत्या नदीच्या मुखाशी आहे असाही प्रश्न येऊ शकतो. त्यासाठी ऑप्शन क्रमांक एक पाताळगंगा नदी, ऑप्शन क्रमांक दोन उल्हास नदी, ऑप्शन क्रमांक तीन वैतरणा नदी, ऑप्शन क्रमांक चार काळ नदी. तर मुंबई शहर कोणत्या नदीच्या मुखाशी आहे? उल्हास नदीच्या मुखाशी आहे. पुढील प्रश्न, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? कुठे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान? ऑप्शन क्रमांक एक ठाणे, ऑप्शन क्रमांक दोन बोरिवली, ऑप्शन क्रमांक तीन पुणे, ऑप्शन क्रमांक चार पनवेल. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बोरिवली. आणि किती किती चौरस किलोमीटर आहे? एकशे चार चौरस किलोमीटर, हे पण लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, तुळशी तलाव कोणत्या शहरात आहे? काय तुळशी तलाव कोणत्या शहरात आहे?
ऑप्शन क्रमांक एक पुणे, ऑप्शन क्रमांक दोन ठाणे, ऑप्शन क्रमांक तीन मुंबई, ऑप्शन क्रमांक चार नाशिक. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन मुंबई. पुढील प्रश्न, मुंबई शहराअंतर्गत किती वनक्षेत्र आहे? म्हणजे मुंबईच्या शहराअंतर्गत किती वनक्षेत्र येतं? तर ऑप्शन क्रमांक एक एकशे सत्तावन्न हेक्टर, ऑप्शन क्रमांक दोन एकोणपन्नास हेक्टर, ऑप्शन क्रमांक तीन एकशे अकरा हेक्टर, ऑप्शन क्रमांक चार झिरो पॉईंट पाच सात हेक्टर. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक एकशे सत्तावन्न हेक्टर. पुढील प्रश्न, मुंबई उपनगरांतर्गत किती वनक्षेत्र येते? आपण पहिला प्रश्न काय बघितला आहे? मुंबई शहरांतर्गत किती वनक्षेत्र येते. आता काय विचारलंय? मुंबई उपनगरांतर्गत किती वनक्षेत्र येते? तर ऑप्शन क्रमांक एक एकशे बावीस हेक्टर, ऑप्शन क्रमांक दोन अठ्ठावन्न पॉईंट आठ हेक्टर, ऑप्शन क्रमांक तीन चारशे सेहेचाळीस हेक्टर, ऑप्शन क्रमांक चार वीस हेक्टर. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे चारशे सेहेचाळीस हेक्टर, म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन. पुढील प्रश्न, महानगरपालिकेचा प्रशासन प्रमुख कोण असतो? काय प्रश्न? महानगरपालिकेचा प्रशासन प्रमुख कोण असतो? ऑप्शन क्रमांक एक महापौर, ऑप्शन क्रमांक दोन कलेक्टर, ऑप्शन क्रमांक तीन मुख्य कार्यकारी अधिकारी, ऑप्शन क्रमांक चार महापालिका आयुक्त. तर तुम्हाला तर माहीतच आहे महापालिकेचा प्र प्रशासन प्रमुख कोण असतो. मुंबई. पुढील प्रश्न, मुंबईचा अक्षवृत्तीय विस्तार किती आहे? ऑप्शन क्रमांक एक अठरा अंश त्रेपन्न मिनिट उत्तर ते एकोणीस अंश एकोणीस मिनिट उत्तर, ऑप्शन क्रमांक दोन पंधरा अंश चौवेचाळीस मिनिट उत्तर ते बावीस अंश सहा मिनिट उत्तर, ऑप्शन क्रमांक तीन बहात्तर अंश छत्तीस मिनिट पूर्व ते ऐंशी अंश चोपन्न मिनिट पूर्व, ऑप्शन क्रमांक चार बावीस अंश तेरा मिनिट पूर्व ते सव्वीस अंश सात मिनिट पूर्व. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे अठरा अंश त्रेपन्न मिनिट उत्तर ते एकोणीस अंश एकोणीस मिनिट उत्तर. पुढील प्रश्न, मुंबईत किती तहसील कार्यालय आहेत? मुंबईत किती तहसील कार्यालय आहेत? म्हणजे मुंबई आणि मुंबई उपनगरांतर्गत किती तहसील कार्यालय येतात? ऑप्शन क्रमांक एक शून्य, ऑप्शन क्रमांक दोन दोन, ऑप्शन क्रमांक तीन तीन, ऑप्शन क्रमांक चार चार. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे तीन. कोणते तीन ते पण लक्षात ठेवा. एक नंबर अंधेरी, दोन नंबर बोरिवली आणि तीन नंबर कुर्ला. हे तीन तहसील कार्यालय मुंबई अंतर्गत येतात. पुढील प्रश्न, मुंबई शहर व उपनगरात किती विधानसभा क्षेत्रे आहेत?
म्हणजे मुंबई शहर व उपनगरात किती विधानसभा क्षेत्र आहेत? ऑप्शन क्रमांक एक सव्वीस, ऑप्शन क्रमांक दोन छत्तीस, ऑप्शन क्रमांक तीन सेहेचाळीस, ऑप्शन क्रमांक चार सोळा. तर किती असणार आहेत? छत्तीस, ऑप्शन क्रमांक दोन. पुढील प्रश्न, अठराशे पंच्याऐंशीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोठे झाली होती? ऐंशीमध्ये. तर मित्रांनो, आप I am P question बघितले होते आणि याच्यानंतरही आपण असेच बी एम सी आणि पोलीस भरती रिलेटेड अजूनही प्रश्न असे बघणार आहोत. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.